नमस्कार, मी प्रतीक्षा.
त्यांनी कोंडीत पकडलेलं आहे. कोणतंही आश्वासन या क्षणाला त्यांनी दिलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना असं वाटत होतं की जरांगे पाटील यांना आपण बगलेत मारून पुढे पुढचं राजकारण करू, पण मुख्यमंत्री पूर्णपणे तोंडावर पडलेले आहेत. गयावया करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि आत्ता रात्री वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांची, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची, जे आजवर झोपले होते, ज्यांना कल्पना होती की नाही माहीत नाही की एवढं मोठं वादळ मुंबईत येतं आहे, त्यांची बैठक झाली. पुढे काय करायचं याचे प्लॅन्स बनवण्यात आले, आराखडे बनवण्यात आले. पण जोपर्यंत जरांगे पाटील आपला पवित्रा सांगत नाहीत तोपर्यंत हे सत्तेचा माज घेऊन वावरणारे आणि सत्ताधाऱ्यांपुढे लाचार झालेले पोलीस अधिकारी काहीही करू शकणार नाहीत. अध्यादेशाबाबतही अधिकाऱ्यांची बैठक वर्षावर चालली होती काही वेळापूर्वी, आता ती संपली असेल, पण अजून काही निर्णय बाहेर आलेला नाही आहे. माझं निर्णयावर लक्ष आहे, तुम्ही इतर चॅनलही बघत राहा.